आवडीची भाजी नसेल तर त्याला पर्याय म्हणून ही चटणी अगदी उत्तम पर्याय आहे, पण आमच्याकडे मात्र ही चटणी आवडते म्हणूनच आवर्जून केली जाते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. पहिल्यांदा शेंगदाणे छान भाजून घ्या. त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून दहा बारा लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि थोडासा कढीपत्ता हे मीठ टाकून परतून घ्यायचे, म्हणजे ठसका उठणार नाही. आता हे करत असताना तव्यातच करा, म्हणजे आपली चटणी खूप छान होते. कढईपेक्षा तव्यामध्ये पसरट भाग जास्त असतो, त्यामुळे मस्त कुरकुरीत चटणी मिळते. आणि वाटण वाटताना देखील एकत्र वाटा. आधी शेंगदाणे वाटले की शेंगदाण्याचा बारीक कूट होतो आणि हे असं ओबडधोबड आपल्याला मिश्रण मिळत नाही. त्याच तव्यामध्ये पुन्हा आपण जिरीची फोडणी करायची आणि हे वाटण त्यावर टाकून गरज असेल तर आणखी थोडंसं मीठ टाकून हे मस्त मोकळं होईपर्यंत परतून घ्यायचे. अशा प्रकारची चटणी तुम्हाला आवडते का? आवडत असेल तर एक लाईक तर नक्की द्या आणि केली नसेल कधी तर एकदा करून बघा. भूक नसणाराही अगदी पोट भरून जेवेल अशी ही शेंगदाण्याची चटणी मस्त कुरकुरीत टेस्टी लागते.